इयत्ता 12वी, विषय बालविकास, प्रकरण 10वे, विशेष गरजा असणारी बालके स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 1. स्नायूती बारीक होणे म्हणजे? उत्तर ब स्नायुविकृती. 2. सर्वसमावेशन म्हणजेच समानता. 3. बालकामध्ये जन्मतः सापडणारे व्यंग, फाटलेला ओठ. 4. गणन अक्षमता म्हणजेच डिस्कॅल्क्युलिया. प्रश्न दुसरा, संज्ञांच्या व्याख्या लिहा. 1. दोषस्थिती. उत्तर, शारीरिक, मानसिक किंवा शारीरिक रचनेतील कोणत्याही दोषाला दोषस्थिती असे म्हणतात. डोळ्यांचे न दिसणे, पाय वाकडे असणे हे उदाहरणे आहेत. 2. अक्षम स्थिती. उत्तर, दोषामुळे निर्माण होणारी विशिष्ट कामे करण्यास असमर्थता म्हणजे अक्षम स्थिती. उदाहरणार्थ चालता न येणे, बोलता न येणे. 3. अपंग स्थिती. उत्तर, दोष किंवा अक्षमतेमुळे सामाजिक, सांस्कृतिक किंवा वैयक्तिक भूमिकांचे पालन करण्यात येणारी अडचण म्हणजे अपंग स्थिती. उदाहरणार्थ शाळेत जाणे कठीण होणे. 4. वाचन अक्षमता. उत्तर, वाचन करताना अक्षरांची ओळख न होणे, शब्दांचा क्रम विसरणे, वाचन करताना अडचण येणे या त्रुटींना वाचन अक्षमता म्हणतात. 5. सर्वसमावेशन. उत्तर, विशेष गरजा असणाऱ्या मुलांना इतर सर्वसामान्य मुलांसोबत समान शिक्षणाच्या संधी देणे व त्यांना एकत्रित शिक्षणात सामावून घेणे म्हणजे सर्वसमावेशन होय. 6. स्वमग्नता. उत्तर, स्वमग्नता ही एक न्यूरोलॉजिकल अडचण आहे ज्यामध्ये मूल सामाजिक संवाद, बोलणे, संपर्क साधणे यामध्ये अडथळा अनुभवते आणि पुनरावृत्ती करणारे वर्तन करते. प्रश्न तिसरा, पुढील अक्षमतांच्या प्रकारांची यादी करा. 1. अस्थि अक्षमता. उत्तर, क्लब फूट, फाटलेला ओठ, स्नायुविकृती. 2. भावनिक विकार. उत्तर, अस्वस्थता, भीती, चिडचिडेपणा, एकांतवास, आत्ममग्नता, झोपेच्या समस्या. 3. चेतासंस्था अक्षमता. उत्तर, सेरेब्रल पाल्सी, स्पॅसिसिटी, अपस्मार, स्पायना बिफिडा, पोलिओ. 4. बौद्धिक अक्षमता. उत्तर, अत्यल्प बौद्धिक क्षमता, सौम्य बौद्धिक अक्षमता, मध्यम बौद्धिक अक्षमता, तीव्र बौद्धिक अक्षमता, पूर्णतः अक्षम स्थिती.
5. श्रवण अक्षमता. उत्तर, ऐकण्यास अडचण, संपूर्ण बहिरेपणा. प्रश्न 4, टिपा लिहा. 1. सर्वसमावेशन. उत्तर, सर्व मुलांना एकत्र शिकण्याची संधी, विशेष मुलांसाठी सानुकूल शिक्षण, भेदभावमुक्त वातावरण, सामाजिक सहअस्तित्वास चालना. 2. लेखन अक्षमता व त्याची वैशिष्ट्य. उत्तर, अक्षरे नीट न लिहिता येणे, मोठी व लहान अक्षरे गडबड करणे, शब्द एकमेकात मिसळणे, वाक्य अपूर्ण राहणे, सतत शुद्धलेखन चुका करणे. 3. भावनिक विकार. उत्तर, वागणुकीत अस्थिरता, अतिराग किंवा भीती, समाजात मिसळण्यास अडचण, आत्ममग्न व एकलकोंडे वर्तन, अभ्यासात मन न लागणे. प्रश्न पाचवा, सविस्तर उत्तर लिहा. 1. दोषस्थिती, अक्षम स्थिती, अपंग स्थिती या तिन्हीचे स्पष्टीकरण उदाहरणांसहित लिहून त्यातील फरक लिहा. उत्तर, 1. दोषस्थिती. एखाद्या व्यक्तीच्या शरीरातील किंवा मनातील शारीरिक, मानसिक, इंद्रिय अथवा तंत्रिकात्मक कार्यात झालेल्या नुकसानास किंवा बिघाडास दोषस्थिती म्हणतात. ही एखाद्या अवयवाची कार्यक्षमता कमी होण्याची स्थिती आहे. उदाहरण, डोळ्यांची दृष्टी नष्ट होणे, पायाचा अधुत्व, मेंदूतील गाठी. 2. अक्षम स्थिती. दोषस्थितीमुळे जेव्हा एखादी व्यक्ती विशिष्ट कामे करू शकत नाही किंवा अडचणीत येते, तेव्हा त्याला अक्षम स्थिती म्हणतात. या अवस्थेत व्यक्तीला दैनंदिन कामामध्ये अडचण निर्माण होते. उदाहरण, दृष्टी गमावल्यामुळे वाचू न शकणे, पाय निकामी झाल्यामुळे चालू न शकणे, बोलू न शकणे. 3. अपंग स्थिती. अक्षम स्थितीमुळे जेव्हा एखादी व्यक्ती समाजात आपली भूमिका पार पाडू शकत नाही, सामाजिक अडथळा निर्माण होतो, तेव्हा तिला अपंग स्थिती म्हणतात. ही स्थिती सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अडथळ्यांशी संबंधित असते. उदाहरण, दृष्टी नसल्यामुळे शाळेत जाणे कठीण होणे, चालता न येणे, यामुळे नोकरी मिळवणे अशक्य होणे. तिन्ही स्थितीमधील फरक. दोषस्थिती, शरीर किंवा मनातील दोष, वैद्यकीय बिघाड, अवयवात त्रुटी, डोळ्यांची दृष्टी जाणे. अक्षम स्थिती, कामे करण्यास असमर्थता, वैयक्तिक कार्यक्षमता, व्यक्तीच्या क्रिया मर्यादित, वाचता न येणे.
अपंग स्थिती, समाजात भूमिका निभावण्यात अडथळा, सामाजिक आर्थिक अडथळा, जीवनशैलीत मर्यादा, शाळेत जाऊ न शकणे. 2. बौद्धिक अक्षमता याचे स्पष्टीकरण लिहा. उत्तर. अर्थ: बौद्धिक अक्षमता म्हणजे व्यक्तीच्या बौद्धिक क्षमतेत कमतरता असणे व त्यासोबत दैनंदिन कौशल्ये पार पाडण्यात असमर्थता असणे. ही स्थिती वयाच्या 18 वर्षांपूर्वी दिसून येते. या व्यक्तींचा IQ 70पेक्षा कमी असतो. मुख्य लक्षणे: विचार व समज कमी असणे, संवाद साधण्यात अडचण, समस्यांचे निराकरण करण्यात अक्षम, सामाजिक कौशल्य कमी, आत्मविश्वासाचा अभाव, दैनंदिन कामात सतत मार्गदर्शनाची गरज. उदाहरणे: एक मूल वर्गातील इतर मुलांप्रमाणे गणित समजू शकत नाही. मुलाला स्वतःचे कपडे परिधान करता येत नाहीत. त्या मुलाला सामाजिक प्रसंग समजण्यास त्रास होतो. बौद्धिक अक्षमतेची कारणे: गर्भावस्थेतील पोषण त्रुटी, मेंदूची दुखापत, अनुवांशिकता दोष, जन्मावेळी ऑक्सिजनची कमतरता, अपघात किंवा गंभीर ताप. बौद्धिक अक्षमतेचे प्रकार IQच्या आधारे. प्रकार सौम्य, श्रेणी 50 ते 69. वैशिष्ट्य: थोडे मार्गदर्शन दिल्यास सामान्य कामे करू शकतात. प्रकार मध्यम, IQ श्रेणी 35 ते 49. वैशिष्ट्य: दैनंदिन जीवनात मदतीची गरज असते. तीव्र, IQ श्रेणी 30 ते 20 ते 34. वैशिष्ट्य: पूर्ण काळजी व सहाय्य लागते. प्रकार गंभीर, IQ श्रेणी 20च्या खाली. वैशिष्ट्य: वैयक्तिक कार्य करणेही अशक्य, संपूर्ण अवलंबून.